राज्यात सध्या अनेक ठिकाणी तुतारी आणि पिपाणी यात कन्फ्युजन आहे. पण उल्हासनगरातील तुतारीचे उमेदवार ओमी पप्पू कलानी यांनी मात्र यावर नामी शक्कल लढवली. कलानी यांनी त्यांच्याच एका जवळच्या कार्यकर्त्याला अपक्ष म्हणून उभं केलं असून त्याने पिपाणी चिन्ह घेतले. त्यामुळं मतविभाजनाची डोकेदुखी टाळण्यासाठी कलानी यांनी लढवलेली ही शक्कल चर्चेचा विषय ठरली. ओमी पप्पू कलानी हे उल्हासनगर मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक लढतायत. तुतारी वाजवणारा माणूस हे त्याचं चिन्ह आहे. पण कलानी यांना अडचणीत आणण्यासाठी उल्हासनगर शहरातले काही इच्छुक अपक्ष उमेदवारी भरून पिपाणी चिन्ह घेण्याच्या तयारीत असल्याची कुणकुण कलानी यांना लागली होती. त्यामुळे त्यांनी त्यांचाच जवळचा कार्यकर्ता माजी नगरसेवक मनोज लासी यांना अपक्ष रिंगणात उतरवत पिपाणी चिन्हाची मागणी केली. यातही इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मनोज लासी हे मनु सयानी नावाने निवडणूक रिंगणात उतरलेत. त्यांचं कागदोपत्री नाव मनु सयानी असंच असून ते लासी समाजाचे असल्यानं मनोज लासी नावानं प्रचलित आहे. त्यामुळे अनेक दिवस पिपाणी चिन्हावर लढणारा हा मनु सयानी कोण आहे हेच लोकांना उमगलं नव्हतं. पण ॲफिडेव्हिटवर असलेल्या फोटोवरून गंगाधर ही शक्तिमान है हे सिद्ध झालंय. याबाबत कलानी गटातील अंतर्गत सूत्रांकडून माहिती घेतली असता लोकसभा निवडणुकीत तुतारी आणि पिपाणी चिन्हामुळे बसलेला फटका, उल्हासनगरात काही जणांनी पिपाणीवर लढण्याची केलेली तयारी यामुळे होणारं डॅमेज टाळण्यासाठी कलानी यांनी ही युक्ती लढवल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान अजूनही मनु सयानी कोण आहे हे बऱ्याच लोकांना माहीत नसून त्यामुळे मनोज लासी हे खुलेआमपणे ओमी पप्पू कलानी यांचा प्रचार करतायत. एक अपक्ष उमेदवार दुसऱ्या एका पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करत असल्याची बहुधा राज्यातील ही पहिलीच घटना असावी. पण काहीही असलं तरी ओमी कलानी यांच्या या आयडियाची उल्हासनगरात मोठी चर्चा आहे. Bureau report, AB Fast News, Ulhasnagar.